वावर तिथेही होऊ शकतो लोकांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देखील स्मारक इथे आहे. त्यामुळे ओव्हरऑल लोक जर इथे आली तर पूर्ण वेळ इथे बसली नाही तर आजूबाजूला बघायच्या बऱ्याचशा गोष्टी.
हो, 1 लाखाच्या भरलं तर खर्च भरलं 1-2 लाख रुपये. पण आपल्याला जर प्रेशर
या सर्व पार्श्वभूमीवरती आपण या मैदानाचं एक पहिला आपण त्याला दिलं होतं की हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं मैदान आहे आणि त्या पद्धतीने आपण करतो.
रिवर्स मध्ये पडत नाही. पुरणार नाही पण हे ग्राउंड
मुंबईच्या सेंटरमध्ये हे आहे. दादर स्टेशनपासून देखील वॉकेबल आहे, जिथे सर्व एक टर्मिनलच आहे, कारण तिथे जंक्शन आहे.
अरे हा बघ
त्या पद्धतीने हे एक आपण या ग्राउंडचं दाखवलं होतं. त्याच्यामध्ये
हा ते पण आहे. चालू अरे चालत आलो,
जागा कमी आहे. हा, तिकडे येणारे सगळे दडकत असतात.
फार मोठी आहे, हे मुंबईचं मैदान आहे की अतिशय उलट ज्या पद्धतीने हे जे मैदान आहे
शिवाजी पार्क, शिवाजी पार्क. लाईव्ह आपण तयार लोक डायरेक्ट तिकडे होतात.
7 डिसेंबरपासून त्याचं नियोजन होतं
पण तिथे काय करतात माहिती आहे? खूप कंट्रोल आहे.
तर याचे टॉयलेट्स वगैरेचे यांचे संपूर्ण ब्लू प्रिंट्स महानगरपालिका त्यांना ती दाखवायला सोपी पडते आणि ती राबवायला सोपी पडते, कारण इतकी मोठी भाग आहे, भीड करायला नको
मंत्रालय असल्यामुळे तिथे खूप हे करतात, काळजी घेतात. ही जागा आहे ना पोलीसवाले आपल्या इथे साहेब येतील सभेला, तुम्ही पुरणार नाही.
त्या दिवशी बीट दिसाबाई
आणि लोकवस्तीमध्ये आहोत आपण.
आले का बाकी आले सगळे?
पुरत नाही.
दुसरी भाग याची आहे की ही लोकवस्तीमध्ये असलेला भाग आहे.
वृषाली, आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ
बाकीचे जे दोन्ही भाग आहेत त्याच्यामध्ये लोकवस्ती नाही,
हा कुठे आले?
मुंबईत दाखल झाल्यानंतर मुंबईतील जे काही मराठा समन्वयक आहेत त्यांच्याशी पहिल्यांदा प्राथमिक चर्चा झाली, बैठक पार पडली आणि त्यानंतर आता मैदानाची पाहणी करण्यासाठी शिष्टमंडळ हे
त्यामुळे आपण ह्याला पहिली पसंती दिली होती. म्हणून आता हे हा आपण इकडचं बघितलेलं आहे आझाद मैदान. अजून पाहिजे फिरून घेऊया, काही प्रश्न असेल तर आपण घेऊया. बोला.
एंट्री पॉईंटच्या
आता समजा ते आज आले.
निघालेलं आहे.
हिशोबाने आपलं व्यासपीठ कोणतं असेल?
आता आपण पाहतोय की शिष्टमंडळ दादरच्या छत्रपती
इथे घेऊया
चला
शिवाजी महाराज पार्क मैदानामध्ये आहे आणि इथल्या
व्यासपीठ नेहमी असं असतं की ज्यांना फेसिंग आपल्याला
कुठून तुम्ही आला तिकडून?
सगळ्या मैदानाची पाहणी केली जाईल.
तर त्याच्या खालती आपण खाली जातात सार्वजनिक
चांगल्या गोष्टी करताय,
आता समजा आपण इथं उपोषणाचं स्थळ ठेवलं आणि दुसरं जे ग्राउंड राहील आझाद.
नाही, ते फार लांब आहे, खूप लांब आहे, 8-8, 10-10 किलोमीटरच्या पलीकडे आहे.
पण आपल्यासाठी ही जागा कॅपेबल नाही, पुरणार नाही आपल्यासाठी.
नाही, पूर्ण तर नाही हो, पण मग दुसरं एक ऑप्शन म्हणजे काय?
सर्व आता दुसऱ्या ह्याच्यात आता आझाद मैदानाला जायचं,
बघा, माझं असं मत आहे शासनावर जर प्रेशर आपल्याला क्रिएट जर करायचं असेल, शांततेने आपल्याला आझाद मैदानासाठी आजूबाजूला रेल्वे स्टेशन आहे, आजूबाजूला शासकीय ऑफिसेस आहेत.
पण आझाद मैदान सगळ्या गोष्टी
आपल्याला जर प्रॉपरली जर मराठा समाजाला दादांना आणि उद्या जर आपले समाजातले घटक येणार आहे आणि जर मुख्य मंत्रालय जवळ आहे, शासनावर परिपूर्ण जर प्रेशर द्यायचं असेल तर आझाद मैदान आपल्यासाठी सगळ्यासाठी बरं होऊन जाईल.
आपण आझाद मैदानाजवळ आहे. आझाद मैदानावरच आपण
आपण आझाद मैदानावरच तुम्ही आलात बरोबर, आझाद मैदान आपल्यासाठी समाजासाठी आपल्यासाठी सगळ्यांना बरं होऊन जाईल.
नाही नाही, ऐका साहेब, ऐका, ज्या दिवशी आंतरवालीवरनं दादा निघणार ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी पासून हे भरून जाईल.
तो भरलेलं भरून जाईल.
हे भरून जाईल.
बरोबर. हे शिवाजी पार्क आपल्या समाजाच्या कॅपॅसिटीमध्ये राहणार नाही.
याच्यासाठी
आपल्यासाठी नाही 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 आपल्यासाठी मराठा समाजासाठी सगळ्यात जर बेस्ट कुठं असेल आपल्याला तर आपल्यासाठी असेल आझाद मैदान.
चलो आझाद मैदान,
आझाद मैदान आपल्यासाठी सगळ्यात बरं पडेल.
आझाद मैदान.
ज्या पद्धतीने आपण पाहत आहोत की आता मराठा समाजाने म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारीची मुदत आंदोलनासाठी सरकारला दिलेली आहे. 20 तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे. तोपर्यंत जर सरकारने भूमिका घेतली नाही तर त्यानंतर जे मराठा समाज आहे तो मुंबईमध्ये धडकणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये कशा पद्धतीने कोणतं मैदान निवडायचं या संदर्भात आता पाहणी सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांचं जे शिष्टमंडळ आहे ते मुंबईत दाखल झालेलं आहे. त्यांची बैठक झाली. या बैठकीनंतर हे शिष्टमंडळ आता या ठिकाणी पाहणी करत असल्याचं पाहायला मिळतं आहे. आता आपण आहोत मुंबईतील अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या छत्रपती शिवाजी पार्क या मैदानावरती आणि या मैदानाची पाहणी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ करत आहे. त्यांच्याकडून हे मैदान अपुरं पडू शकतं असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळे या आगामी काळामध्ये आता नेमकं कुठलं मैदान निवडणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या आपण पाहत आहोत की कशा पद्धतीने या मैदानाची हे मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ हे पाहणी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय. जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चला आझाद मैदान, चला आझाद मैदान.
तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय. जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. एक मराठा, लाख मराठा.
आपण पाहत आहोत की या ठिकाणी घोषणा मोठ्या प्रमाणावरती घोषणा सुद्धा दिल्या जात आहेत आणि मराठा समाजाकडून हे छत्रपती शिवाजी पार्क हे जे मैदान आहे या मैदानाची पाहणी करण्यात आली. या मैदानाची पाहणी केल्यानंतर या ठिकाणी मराठा समाजाकडून जोरदार घोषणाबाजी केली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
गेले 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 सर्व.